ड्रेनेज लाईनच्या दुरुस्तीसाठी MIDC प्रशासनानं महावीर चौकात गेल्या 1.5 महिन्यांपासून खोदकाम केलंय. या ठिकाणाहून वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना यामुळे त्रास सहन करावा लागतोय.
वाळूज औद्योगिक क्षेत्रात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील महावीर चौकात MIDC प्रशासनाने ड्रेनेज लाईन दुरुस्तीसाठी गेल्या 1.5 महिन्यांपासून खोदकाम केले आहे. नाल्यावरील काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालं, मात्र रस्त्यावरील मातीचे ढिगार अजूनही उचलण्यात आलेली नाही. यामुळे या भागातील उद्योजक, व्यावसायिक, विद्यार्थी, कामगार आणि वाहनधारकांना जीव मुठीत धरून तारेवरची कसरत करावी लागत आहे. यामुळे अनेकांचा वेळ वाया जात असून वाहनधारक प्रशासनाविषयी संताप व्यक्त करत आहे.
C 252 इथं जवळच या वाहतुकीचा रोड आहे, महावीर मार्ग हा वाहतुकीचा रोड आहे. इथं भर चौकात तुम्ही बघता MIDCनं पाईपलाईनच्या कामासाठी रस्ता खोदून ठेवलेला आहे. साधारण 1.5 महिना झालेला आहे हा रस्ता त्यांनी खोदून तिथं पाईपलाईनचं काम करण्यासाठी दिलेलं आहे ठेकेदाराला. त्यांनी ते काम 1.5 महिन्यापासून तो रस्ता बंद करून ठेवलेला आहे. या रोडवर येणारी पूर्ण वाहतूक बंद आहे. हा मुख्य महामार्ग aurangabad Pune मुख्य महामार्गाला हा संलग्नित हा रोड आहे. उद्या चालून त्या रोडवर काही जर घटना घडली तर हाच रोड वाहता असतो. याच रोडला त्यांनी बंद करून ठेवलेला आहे. तर MIDC प्रशासनाला अशी आमची नम्र विनंती आहे की लवकरात लवकर तो रोड चालू करण्यात यावा, एवढीच आमचं म्हणणं आहे.
ते 15-20 दिवसापासून हे खोदलेली आहे. मी इथलं एक कामगार आहे. जायला खूप त्रास होतो. गाडी परत पाठीमागं वळून परत दुसऱ्या रस्त्याने जावं लागतं. खूप त्रास होतो. हे प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावर करून ते रस्ता चालू करावा.
आमच्या महावीर चौकामध्ये जे नालीचे काम केले MIDCने, ते महिन्याभरापासून ते काम बंद असल्यामुळं आम्हाला भरपूर तकलीफ होते. आमचा व्यापारामध्ये कमीत कमी 75% धंदा बंद पडला आहे आणि अशामुळं मी हँडिकॅप माणूस असल्यामुळं माझा उदरनिर्वाह फक्त त्या धंद्यावर आहे, माझा परिवार त्याच्यावर आहे. तरी माझी विनंती आहे की लवकरात लवकर हे काम करण्यात यावे, नम्र विनंती.
तर महावीर चौकामध्ये ड्रेनेज लाईनचं काम जवळपास एक महिन्यापूर्वी खोदलेलं आहे. तर त्याचं काम पूर्ण नळी टाकून वगैरे होऊन पूर्ण झालेलं असून त्याची अजून कसल्या प्रकारची डागडुजी करण्यात आलेली नाही, त्याच्यावर माती वगैरे टाकलेली नाही. अधिकाऱ्यांनी याची नोंद घेऊन कृपया लवकरात लवकर याची पाणी रोड चालू करण्यात यावा ही नम्र विनंती.
MIDC प्रशासनाने हा रस्ता तात्काळ वाहतुकीसाठी खुला करावा अशी मागणी अनेकांनी AIN न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
29 seconds.